सोनपेठ येथील राष्ट्रीयकृत बँकेला व्यवस्थापक द्या, शिवसेनेची मागणी, अन्यथा टाळे ठोकण्याचा इशारा. सोनपेठ प्रतिनिधी आशिष मुंढे. सोनपेठ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पीक कर्ज तसेच व्यापारी, सर्वसामान्य जनता, शासकीय योजनांचे गोरगरीब लाभार्थी या सर्वांचे आर्थिक व्यवहार ठप्प झाल्यामुळे तसेच इतर काही प्रमुख मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं प्रशासनाला निवेदन देऊन तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. सोनपेठ येथील एकमेव असणाऱ्या राष्ट्रीयकृत state of State Bank of India शाखेत व्यवस्थापक व क्षेत्र अधिकारी यांची बदली होऊन गेल्या दोन ते अडीच महिन्यांपासून नवीन शाखा व्यवस्थापक दिलेला नाही. परिणामी तालुक्यातील हजारो शेतकरी तसेच सर्वसामान्य नागरिक आपले दैनंदिन व्यवहार करताना त्रस्त झाले होते. अनेकांनी याबाबत शिवसेनेच्या शहर प्रमुख कृष्णा पिंगळे यांच्याकडे तक्रारी देखील केल्या होत्या. त्यामुळं दिनांक आठ ऑगस्ट रोजी सोनपेठ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तहसीलदार सुनील कावरखे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना या गंभीर विषयाबाबत अवगत करून देण्यात आलं. तसेच संबंधित बँक तात्काळ पदभरती करावी, अन्यथा बँकेला टाळे ठोकण्याचा इशारा आज एका निवेदनाद्वारे देण्यात आलाय. त्या निवेदनावर तालुका प्रमुख भगवान पायघन, शहर प्रमुख कृष्णा पिंगळे, युवा सेना तालुका प्रमुख संतोष गवळी, अशोकराव यादव, उपशहर प्रमुख जनार्दन झिरपे, माजी शहर प्रमुख विष्णुपंत मस्के, युवा सेना शहर प्रमुख अमोल दहिवाळ, सुनील नरवाडकर, महादेव खरात, आकाश आळणे, कैलास बल्लाळ, बाळासाहेब नरवाडे, देवानंद चोरमले, सिद्धेश्वर तालडे, सतीश खरात, परमेश्वर जोगदंड, अशोक मुळे, गजेंद्र मुळे, श्रीराम कदम आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सोनपेठ तालुक्यातील एकमेव असणाऱ्या राष्ट्रीयकृत बँकेत गेल्या दोन महिन्यांपासून व्यवस्थापक नाही. त्यामुळे अनेक नागरिक तसेच शेतकऱ्यांनी आमच्याकडे तक्रारी केल्या होत्या. याबाबत बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे आज आम्ही प्रशासनाला लेखी निवेदन दिलं असून येत्या दोन दिवसात बँक शाखा व्यवस्थापक तसेच क्षेत्र अधिकारी नाही दिला तर आम्ही त्या बँकेला टाळे ठोकण्याचा इशारा देत आहोत, अशी प्रतिक्रिया शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख कृष्णा पिंगळे यांनी दिली आहे.